anand dighe सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बावन्नला anand dighe यांचा जन्म झाला. ठाण्यातल्या टेंभी नाका परिसरात त्यांचं घर होतं. तिथेच ते लहानाचे मोठे झाले. anand dighe मोठे होत असताना बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व संपूर्ण मराठी माणसांच्या मनावर अधिराज्य करत होतं. त्याच वेळेस anand dighe मोठे होत होते. anand dighe तरुण असताना मुंबई आणि महाराष्ट्रात एकच नाव गाजत होतं, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचं वक्तृत्व कौशल्य, त्यांचा मराठी बाणा या सगळ्याकडे आकर्षित होऊन अनेक तरुण या काळात शिवसेनेमध्ये सामील होत होते. anand dighe सुद्धा त्यातीलच एक नाव. Thane परिसरात बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या. बाळासाहेबांच्या या सभांना तरुण वयातील anand dighe उपस्थित राहायचे. याच दरम्यान कळत न कळतपणे anand dighe बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाले आणि त्यांनी मनगटावर शिवबंधन बांधून शिवसेनेचा भगवा हाती घेतला आणि एक शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. सत्तरच्या दशकात anand दिघेंनी शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. हा शिवसेनेचा सुरुवातीचा काळ होता. आज महाराष्ट्रभर पसरलेली शिवसेना तेव्हा नुकतीच जन्माला आली होती आणि याच शिवसेनेला ठाण्यात वाढवण्याची जबाबदारी आली anand दिघेंवर. तर तुम्हाला anand दिघेंचा हा प्रवास कसा वाटला? आठवणीतले नेते या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.